भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या दिवसाला महासिद्धी विनायकी चतुर्थी किंवा शिवा असे म्हणतात. घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदावी यासाठी गणेशाची उपासना केली जाते. गणपतीला मोदक, जास्वंदीची फुलं, शमीपत्र आणि दुर्वा अर्पण करतात. लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात केली. गणेश चतुर्थी हिंदू धर्मात खूप महत्त्वाची आहे. गणपतीला घरात प्रसन्न आणि चांगले वातावरण तयार होते असे मानले जाते. गणपतीला मोदक खूप आवडतात, त्यामुळे या दिवशी मोदकांचा नैवेद्य दाखवतात. जास्वंदीचे फूल, शमीपत्र आणि दुर्वा अर्पण करतात. उंदीर हे गणपतीचे वाहन आहे. स्त्रिया गणपतीला लोकदैवत मानतात. ही भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी सातपूर परिसरातील मानाचा गणपती म्हणून संबोधले जाणारा, नवसाला पावणारा सातपूरचा राजा मित्रमंडळ यावर्षी भव्य असे धार्मिक कार्यक्रम घेऊन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, आयोजक धीरजभाऊ शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर राजा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. रोज सायंकाळी श्री गणेशाच्या आरतीचे मानकरी शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यात आपले योगदान दिले जाणारे जे आहेत श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज व रिपाई जिल्हा प्रमुख लोकनेते समाजभूषण माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळेस परिसरातील भाविक आणि मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. जर माझ्याकडे कुणाचं नाव राहत असेल तर मी थोडीशी दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. त्यात मी काही मान्यवरांना विनंती करणार आहे की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत अगदी दोन दोन मिनिटात व्यक्त करायचे. प्रथम आपण आपल्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताईंपासून सुरुवात करूया. दीक्षाताईंना विनंती आहे की या कार्याला अगदी दोन मिनिटांमध्ये शुभेच्छा द्यायच्या. वायर सोडा थोडीशी.
या गणेशोत्सवाच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. अ, आपण बघत आहोत की अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, भरगच्च असे कार्यक्रम आपल्या कॉलनी परिसरामध्ये अ, सन्माननीय धीरज भाऊ शेळके असतील किंवा लोंढे परिवार असेल, दोन्ही परिवार मिळून संपूर्ण कॉलनी हा परिसर हा संपूर्णपणे भक्तिमय असा झालेला आहे. या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देते. आपण सगळे मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, तुमचे सुद्धा आभार मानते. आम्हाला सगळ्यांना इथं बोलवलं बोलवलं जो तुम्ही सगळ्यांनी मान सन्मान दिला त्याबद्दल आभार मानते. त्याचप्रमाणे माझा मुलगा प्रतुल लोंढे याचा सुद्धा आज या ठिकाणी मंडळाने वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
सातपूर परिसरातील सातपूरचं भूषण असं सातपूरचा राजा गणपतीच्या मंडळाने आज शिवजन्मोत्सव समिती आणि सर्व व्यापारी वर्ग यांना या ठिकाणी बोलून आरतीचा मान दिला. मी सर्वप्रथम त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, राजा भाऊ खताळे असतील, धीरज भाऊ असतील, सर्व पदाधिकाऱ्यांचा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला बोलावलं. यानंतर तुम्हाला असेच तुमच्या हातून खूप अशा भविष्यात खूप चांगले चांगले उपक्रम या सातपूर कॉलनी भागात घडो अशी मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी
उपस्थित बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. सातपूरचा राजा म्हणून हा जो गणपतीचा उत्सव लोंढे साहेब आणि शेळके साहेब या दोघांच्या सहकार्याने प्रचंड असा कार्यक्रम हा झालेला आहे. असाच कार्यक्रम इथून पुढे होत राहो अशी मी नम्र विनंती करतो.
यानंतर मी आपण
आपल्या सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा हा मानाचा गणपती असून त्याला आमच्या सर्व परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
यांना माझा नमस्कार. सातपूरच्या राजा मित्रमंडळातर्फे आमच्या केमिस्ट असोसिएशनला एवढ्या सर्व आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठांसमोर जे बोलवलं त्याबद्दल मंडळाचे आभार. हा सुवर्ण कांचन योग हा नेहमी घडत घडून येत राहो अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हटलं की कोणीतरी बोलणार असतं आणि साहेब आपल्याला माहिती आहे आपण अगदी प्रेमाने आणि शांततेने उत्तर देत असतो. माझाच एक मोठा बंधू आहे जो सहज आमचा मोठा बंधू म्हटला की मंडप हा कार्यकर्त्यांनी भरलेला असावा, बंडलांनी नोटाच्या बंडलांनी भरलेला नसावा. मी सगळ्या मीडियाला विनंती करणार आहे की आपले कॅमेरे फक्त इकडे करायचे एकदा. आणि हा मंडप हा धीरज भाऊचा मंडप आहे, हा कार्यकर्त्यांनीच नाही, हा भाविकांनी आणि सगळ्यांनी भरलेला आहे आणि तो नेहमीच भरलेला असेल, कारण आम्ही काम चांगलं करतो आणि जेव्हा चांगलं काम आपण करतो तेव्हा पाठीवर शाबासकी नक्की मिळत असते. मी आदरणीय लोंढे साहेबांना विनंती करणार आहे की त्यांनी या ठिकाणी बोलायचं.
जे अतिशय सुंदरपणे निरीक्षण करतात, कमी जास्त असताना नाव पण घेतात, त्या राजाभाऊचा आणि धीरज शेळकेचा एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करा. कारण त्यांच्या अथक प्रयत्नामुळं कोणत्या स्टेजवर कोण असावा, कोण प्रमुख असावा, कोणत्या जाती धर्माचा असावा, सोनार असावा, सुतार असावा, लोहार असावा, मातंग असावा, चर्मकार असावा, भिल असावा, कोळी जाती असावा, पासून तर उत्तर भारतीय असेल सर्व असावा, ही प्रामाणिक इच्छा व्यक्त करून हा जो महोत्सव आपण साजरा करीत असतो. मी सर्वांना वरती हात करून जोरदार टाळ्याच्या गजरात महामंडलेश्वरच्या नावाने खरं एकदम वरती हात जोरदार, कारण खरं ते प्रस्ताव आहे किंवा विनंती मार्गदर्शन ते करणार आहे. आमच्याकडे काय माझाच माईक आणि माझाच ऐक चालू आहे. राजाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे हे निवडणुकीचं वातावरण आहे. हा निवडणुकीचा स्टेज जरी नसला राजाभाऊ, पण एक निश्चित मला बोलावं लागलं मावशी, हा धीरज कुठं नगरसेवक आहे? आहे का तो नगरसेवक आहे का? नाही ना, नगरसेवक नाही ना. हा कुठं नगरसेवक आहे? नगरसेवक नाही ना. आम्हाला माझी का आम्हाला लागले माझी. तू या नगर, मला प्रामाणिकपणे सांगायचं की हे नगरसेवक नसताना सुद्धा आपल्यासाठी जे जे शक्य असेल ते, धार्मिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल, ते देण्यासाठी जे सर्व मंडळाचे कार्यकर्ते जिद्दीनं कामकाज करतात, एकदा मी मुद्दाम टाळ्या वाजवले, जोरदार टाळ्या. यांच्यामुळे तुम्हाला मला आज महामंडलेश्वराचं प्रवचन ऐकायला मिळणार आहे. मी प्रथम सर्व आया बहिणीचं अभिनंदन करेन, सर्व जास्त मुद्दाम आया बहिणीला, की खूप चांगल्या चांगल्या सिरियल चालू आहेत, खूप मोठ्या मोठ्या सिरियल चालू आहेत. आता सासू सुनाचे भांडणं चालू आहे तर मला माहित नाही, पण सिरियल खूप चालू असताना सुद्धा तुम्ही ह्या जाणत्या राजाच्या आग्रहाला, तेलुगूच्या आग्रहाला मान सन्मान देऊन महामंडलेश्वराचं प्रवचन ऐकण्यासाठी आलात तुम्ही. तुमच्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या करता तुमचं स्वतःच. एवढं भारी भारी सिरियल कोण सोडतं बाई, सिरियल सोडितच नाही कोणी. त्या पहिले नळावरचं भांडण असेल तर नळावर भांडण सुद्धा चालायचं की सासू अशी म्हटली की सून तशी म्हटली, पण तो आता मात्र तसं नाही. तुम्ही त्या टीव्हीचं सिरियलचं किती महत्व, यापेक्षा हे किती महत्व तुम्ही जाणलंय. गणरायाचं रूढी परंपरा, ज्ञानाचं दैवत, विघ्नहर्त्याचं जसं ती गणपती बाप्पा मोरया म्हणून तुम्हाला मला जमणार नाही, उत्सव साजरा करून तुम्हाला मला जमणार नाही, तर तुमच्या डोक्यामध्ये छत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधाराचं जे थैमान आहे ते थैमान काय बसलं पाहिजे. विसरत चाललो तुम्ही रूढी परंपरा. काही दिवसांनी लेकरांना दाखवणार नाही खा असा आम्ही गणपती उत्सव साजरा करायचो, हे शिवजयंती अशी साजरी करतो, नवरात्र असा साजरा करतो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अशी सांगावं लागेल, अशी शंका निर्माण झाली. आता प्रामाणिक सांगतो, मी टीका टिप्पणी करायला आलो नाही. मी या मंडळाचं मी दिसत त्यांचं ताकद, हिंमत आणि बळ वाढवण्यासाठी आलो. तर गांधी बाबाला तर मी महत्व देत होतो पहिलं, आता थोडं वाईट वाटायला लागलं की गांधी बाबांनी ते तीनच वाकडं का केले, तीनच केले, काय म्हणजे तोंडावर हात, डोळ्यावर हात, कानावर हात, तुम्हाला कळतंय.
वाईट ऐकू नये, वाईट बोलू नये, वाईट बघू नये. पण तू सारं चौथं माकड सुरू केलं, त्याचं नाव मोबाईल आहे, लक्ष देत नाही कोणी. अरे खरं बोलतोय का मी? चौथं माकड मोबाईल आहे. गांधी बाबा का ते माकड सोडलं? तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हातात केळवाल्यापासून तर भंगारवाल्यापर्यंत इकडे शंभर रुपये भाव म्हणतात आलो बोलतोय. हे थांबण्यासाठी तर माझ्या लेकरांना तुम्ही काय संस्कार देणार, काय परंपरा मी दाखवायच्या आहे? ह्या परंपरा दाखवायच्या असतील तर असे गणपती महोत्सव साजरे झाले पाहिजे, असा नवरात्र साजरा झाला पाहिजे. त्या मंडळात किती यातना होते, शेजारण्यापासून, मांडव आणण्यापासून, प्रमुख अतिथी बोलण्यापासून, फेटा कोणाला घालायचा, कोणाला खाली होते, कोणाला काय काय करायचं, कोणाला बोलवायचं, कोण रथी असावा, कोण महारथी असावा, कोणा पैठणीचा खेळ आहे. सोपं नाही, सोपं काम नाही, अतिशय अवघड काम ज्या मंडळ या ताकदीने करतोय. मी मागाशी सांगितलं तो कुठं नगरसेवक आहे. मग असं गतिमान करण्यासाठी मी प्रचार करायला आलो नाही. चालेल, काय केलं पाहिजे? अशा लोकांच्या मागे जावा, वेळ येईल तेव्हा खंबीरपणे उभा राहण्याची ताकद तुमची वेळ आली असेल तर त्या ताकदीने तुम्ही टाळ्या वाजवलं पाहिजे. होय, आम्ही आता फक्त गणपती बाप्पा मोरया म्हणून निघून जाणार आहे, चालणार नाही तुम्हाला मला. असं काय घडतं? तुम्ही माझ्यावर इलेक्शनचं नाव घेतलं चालू, माणसं खवळतं, बोलावंच लागतं मला की निवडणुकांचं बोलावं लागतं, बोलायची इच्छा नसताना बोलावं लागतं, म्हणतं बोलावं लागतं. कारण काय की इलेक्शनला असं काय घडतं मला कळत नाही. हा ह्या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, हा ह्या धर्माचा आहे, तो त्या, त्याचा हा झेंडा आहे, त्याचा तो झेंडा आहे, याची ही भाषा आहे, याची ती भाषा आहे. कोणती भाषा, कोणाची भाषा, कोण भाषेवर वाद करतोय, कोण आरक्षणावर वाद करतोय, ते तुम्हाला मला महत्वाचं नाही. आता आता तुम्हाला मला माझ्या रूढी कोण जपतोय, माझ्या परंपरा कोण जपतोय, माझे संस्कार कोण तुमच्यात माझ्यात घेतय, असे संस्कार जपणारी माणसं. मी जाहीरपणे सांगतो की का गणपती महोत्सव सुरू झाला, कशासाठी लोकमान्य टिळकांनी सुरू केला, तर ते प्रबोधन करण्यासाठी केलाय, चिंतन आणि मनन करण्यासाठी केलाय. मला संधी वेळा मी सोडणारच नाही. पाच मिनिटं चालेल ना? पाच मिनिटं जर खरंच चालत असेल तर वरती हात करून टाळ्या वाजवा, नाही तर मला थांबवायला. तुम्ही सांगितलं माझंच माईक माझंच ऐक, असं नको आहे. तर हा गणपती महोत्सव सुरू करण्याचं कारण काय? आमच्या महाराजांचं प्रवचन आणायचं कारण काय? काय केलं पाहिजे आम्ही? तर त्या काळी जी राजवट होती त्या राजवटीमध्ये आम्ही रूढी परंपरा विसरून चाललो होतो, आम्ही एकत्र येत नव्हतो. असं नव्हतं गणपती उत्सव साजरा करत होतो नवरात्र, पण प्रत्येकाच्या घरात होत होती साजरी. अठराशे चौऱ्याण्णव ते अठराशे चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णवच्या काळामध्ये टिळकांना वाटलं की आपण प्रबोधन करावं, तर काय साधन आहे मला? गायक लोक गाणी म्हणतात, कवी लोक कविता लिहितात, साहित्यिक साहित्य करतात. जहालवादी आणि मावळवादी दोन माणसं असताना लोकमान्य टिळकांना वाटलं की जर आमच्या रूढी परंपरा संपल्या निखारे आहात तुम्ही, मी अर्धे आहात. तुम्हाला मुद्दा म्हणतोय, तुम्ही पण निखारे, मी पण निखारे आहे, पण आपल्यावर कोजळी आलेली आहे. कोणीतरी फुंकर मारणार पाहिजे. जोपर्यंत तो फुंकर मारित नाही तोपर्यंत ती कोजळी ताजी धावून होत नाही. आणि त्या कामात लोकमान्य टिळकांनी हा जयंती महोत्सव चौकात आणला. चौकात आणून म्हणजे लोकांमध्ये राष्ट्रप्रेम निर्माण केलं. हे होय, माध्यम काय असेल वेगळं, हा एकच गणराया विघ्नहर्ता आहे का त्याची आगमनाची पण मिरवणूक असते आणि समारोपाची पण असते. कोणाचीच नाही असं, कोणाचीच नाही. दोन दोन हे दैवत आहेत काही तर त्यांच्या त्याचा सुद्धा आम्हाला आणताना पण डोळ्यात आनंद असू राहतात. एका बाजूला सुखाचे, एका बाजूला दुःखाचे असू राहतात. निरोप देतात येतात. जशा माझ्या आई बहीण लेकी बाईला आपण माहेरी पाठवतो, माहेरून सासरी येते, सासरून माहेर जाते, तो समारोप असतो. तेव्हा बघा, एका बाजूला माहेर जाताना किंवा माहेरून सासऱ्याला जाताना, एका बाजूला सासरी जाताना थोडस परिवाराचे आसरू असतात. माझी भाई, माझा आई, माझे वडील, माझे बहीणबाळ, माझे शेजारनी, माझ्या मैत्रिणी सोडून, पण आई बहीण हिंमत भारी असते बाई हो. तुम्ही लय बाया म्हणून जमत नाही बाई. बघा, रोज दिवस वाईट नको पुरुषांना वाटतो देऊ. आम्ही फार वरात घेऊन जातो की शंभर दोनशे पाचशे लोकांची, ती एकटीच असते बिचारी, एकटीच माणूस बघून घ्या तुम्ही. आणि जाताना घाबरत नाही तुम्ही, अख्खं वरात गाड्या घोड्या घेऊन येता, पण ही आई बहीण एकटीच जाते आणि दाखवून देते. म्हणून तुमच्यासाठी बोलतोय की पुरुष करता प्राधान्य देश मी मानत नाही, मी स्त्री प्राधान्य देश मानतो. असो मी निभा न सकू, निभा ना सकू ऐसा वादा नहीं करता, निभा ना सकू ऐसा वादा नहीं करता, बातें मेरी औकात से ज्यादा नहीं करता. अरे हो, तमन्ना रखता हूँ आसमान छूने की, लेकिन किसी को गिराने का इरादा करता हूँ. आता तो इरादा तुम्हाला करावा लागेल का जे जे लोक पाच वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये कधी दिसले नाही, कधी झेंडा वंदायला दिसले नाही, गटर कुठे फुटले, ढापे कुठे गेलाय नाला माहितच नाही, कोण वाढला नगर दीक्षा विचार काय युक्ती पळती का माहिती का पळती बाई. वकील केला मी, माझ्या सुना आम्हाला टक्केवारी खायची असती, टक्केवारी जर खायची असती तर हा प्रकाश लोंढे महानगरपालिकेच्या इंजिनियर पदाचा राजीनामा दिला नसता. होय, आम्हाला जनतेचा सर्वांगीण विकास करायचा आहे. असे थोडे बोटावर मोजलेले गावाले मी त्यांचा विचार नाही करीत, यासाठी विचार करीत नाही की आम्ही उदारनिर्वाह करण्यासाठी आलो, लेकराबाळाचं कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी आलो. जे मिळेल ते काम, बेकारी काम असेल, भांडे धुवायचं काम असेल, गटारी धुवायचं काम असेल, मशीनचं काम असेल, करून आमच्या लेकरांना आम्हाला सक्षम करायचं आहे. ते सक्षम करण्यासाठी होय हा सातपूर गावचं सुद्धा नाव काही लोक पूर्वी म्हणे आम्ही उपरे उपरे आमचं घरदार बळकवले, आमच्या जमिनी बळकवल्या, आमच्या कंपन्या बळकवल्या, आमच्या नोकरी बळकवल्या, पण काय साहेब आम्ही तुमच्या सहित आम्ही होय आता आम्ही सातपूरकर आहोत असा निर्धार तुमच्या मनात असला पाहिजे. काही कोणी नातेवाईक नाही तुमचं माझं.
आपणच आपले नातेवाईक आहे एवढंच सांगायला आलो मी. तेव्हा इलेक्शन येईल, त्या रिंगणात कोणी मी पाहिजे नंतर, परंतु त्या रिंगणात सुद्धा तुम्ही तुमचा पवित्र आई काय सांगेल, बाप काय सांगेल, नवरा काय सांगेल, भाऊ काय सांगेल, पाटील ते नंतर भाऊ, पण आपल्या विचारधारेचे लोक आपण प्रामाणिकपणे त्या गणरायाचं स्वागत करण्यासाठी, गणरायाचा महोत्सव साजरा करण्यासाठी कोणीतरी मला सांगितलं दरवर्षी परंपरा मोठी होते, या पुढच्या वर्षी माझी लागेल ना अशी विद्यमान कसा लागेल. आणि परत एकदा जेवढे सर्व इच्छुक माझ्या मागे उभे, अख्खे इच्छुक अख्खे इच्छुक खाली असतील काही, मी कोणाला बोलत नाही, पण सर्व भावी इच्छुक नगरसेवकांना पण मी लाख लाख शुभेच्छा देतो. या मंडळानं अतिशय चांगला कार्यक्रम केला, आम्हाला सर्वांना बोलवलं. कळत न कळत कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कोणाला फेटा राहिला असेल, कोणाचं भाषण राहिलं असेल तरी मी दिलगिरी व्यक्त करणार नाही. तुम्हाला शुभेच्छा देतो. आगे बढो, गणपती बाप्पा मोरया. एकदा जोरात गणपती बाप्पा हर हर. जय महाराष्ट्र, जय संविधान.
आदरणीय मिटके साहेबांना विनंती, त्यांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. वरती स्वामीरायांचं दर्शन या ठिकाणी साहेब घेत आहे आणि त्यानंतर लगेचच या ठिकाणी त्यांचा सन्मान मंडळाच्या वतीने होतोय. दोन मिनिटात या ठिकाणी एसीपी मिटके साहेब या ठिकाणी आलेले आहे, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि साहेबांना विनंती करतो की साहेबांनी या ठिकाणी मंडळाच्या वतीने छोटासा सन्मान या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या हस्ते स्वीकारायचा आहे. साहेब या पुढे दोनच मिनिटामध्ये साहेबांनी शुभेच्छा द्यायच्या आहे आणि मग लगेच आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो. आदरणीय मिटके साहेब.
सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीच्या आयोजित शिवमहापुराण करता उपस्थित असलेले अतिशय मोठ्या संख्येने भाविक सगळ्यांना मी नाशिक शहर पोलीस दलाच्या वतीने शुभेच्छा देतो. मला याची जाणीव आहे की या ठिकाणी कोणी भाषण ऐकायला आलेलं नाहीये. सगळ्यांना शिवमहापुराण लवकरात लवकर ऐकण्याची इच्छा आहे, त्यामुळे मी थांबतो. जय हिंद.